नमस्कार, SKP मोटिवेशनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक 5 घटकांवरती चर्चा करणार आहोत. त्यातला पहिला घटक आहे अतिशय महत्त्वाचा, आत्मविश्वास वाढवा. Confidence improvements, improve your confidence. आत्मविश्वास ही यशस्वी करिअरची गुरुकिल्ली आहे. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि कामाच्या ठिकाणी आपले मत मोकळेपणाने मांडा. छोट्या छोट्या यशस्वी टप्प्यांचा साजरा करून आणि स्वतःला सकारात्मकरित्या बोलून आत्मविश्वास वाढवता येतो. घटक क्रमांक 2, संवाद कौशल्य सुधारा. Improve communication skills. स्पष्ट आणि प्रभावी संवाद यशासाठी अत्यंत आवश्यक आहे. ऐकणे, बोलणे आणि लिहिणे या सर्व कौशल्यांवर काम करा. घटक क्रमांक 3, नेतृत्व गुण विकसित करा. Leadership development. करिअरमध्ये प्रगतीसाठी नेतृत्व गुण महत्त्वाचे आहेत. जबाबदारी घेण्यास तयार राहा, निर्णय क्षमता वाढवा आणि इतरांसोबत सहकार्याने काम करा. इतरांना प्रेरित करणारी वृत्ती घडवून उच्च पदासाठी स्वतःची तयारी करा. घटक 4, सतत शिकण्याची वृत्ती ठेवा. Continuous learning. बदलत्या जगात अद्ययावत राहणे गरजेचे आहे. नवीन कौशल्य शिकण्यासाठी कोर्सेस करा, सेमिनारमध्ये सहभागी व्हा आणि इंडस्ट्रीतील ट्रेंड्सवर लक्ष ठेवा. घटक क्रमांक 5, नेटवर्किंगवर भर द्या. Improve contact list. संपर्क वाढवा. करिअरमध्ये नेटवर्किंगचे महत्त्व फार मोठे आहे. सामाजिक कौशल्ये वापरून व्यावसायिक संधी निर्माण करण्यासाठी नेटवर्कचा उपयोग करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you, thank you very much.